नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजकालच्या केमिकलयुक्त प्रोडक्टमुळे व केमिकलयुक्त पदार्थांच्या सेवनामुळे, त्याचप्रमाणे शरीरावर नीट लक्ष न दिले गेल्यामुळे आपल्या शरीरात ब्लॉकेज होण्याचे प्रमाण वाढले आहे आणि हळूहळू हे ब्लॉकेज वाढत जाऊन याचेच रूपांतर हृदयविकारामध्ये होते. यासाठी जेवण करताना सकस अन्नाचे सेवन करा व जेवण करताना हळूहळू व चावून शांततापूर्वक व्यवस्थित आनंद घेत जेवण करत चला व जेवण झाल्यानंतर लगेचच पाणी न पिता अर्ध्या तासाने भरपूर पाणी प्यावे. यामुळे अग्नी प्रज्वलित होतो व पचन व्यवस्थित होते व ब्लॉकेज होण्याची शक्यता देखील यामुळे कमी होत जाते. याचप्रमाणे पाणी पिताना देखील उन्हाळा असेल तर नॉर्मल माठातील पाणी प्यावे, फ्रीजमधील पाणी पिऊ नये व हिवाळा किंवा पावसाळा असेल तर पाणी कोमट करून प्यावे व पाणी पिताना एका जागी बसून हळूवार शांततेत भरपूर पाणी प्यावे. यामुळे शरीरातून स्वच्छ होते. तसेच बसून पाणी पिल्यामुळे वाढत्या वयात गुडघेदुखीच्या समस्या होत नाहीत. तर असो, आपल्या शरीरात जर ब्लॉकेज झालेले असतील किंवा होऊ नये असे जरी तुम्हाला वाटत असेल तर यासाठी याप्रमाणे गावरान लसूण घ्यायचे आहे. गावरान म्हणजेच काय, तर या लसणामध्ये वास भरपूर असतो. याच्या पाकळ्या अगदी बारीक व चमकदार असतात व हा खाण्यास थोडासा तिखट असतो आणि वरनं याला याप्रमाणे थोडा गुलाबी रंग देखील असतो. तर या गावरान दोन लसूण पाकळ्या सोलून घ्यायच्या आहेत व सोलून घेतलेल्या लसूण पाकळ्या सकाळी सकाळी उपाशी पोटी दोन्हीही लसूण पाकळ्या आपल्या लाळेबरोबर मिक्स होतील याप्रमाणे चावून चावून खायच्या आहेत. आणि यानंतर याप्रमाणे कोमट पाणी तयार करून एक ग्लास भरून कोमट पाणी देखील यावर पिऊन घ्यायचे आहे. असे जर सकाळी सकाळी उपाशीपोटी केले तर यामुळे हळूहळू ब्लॉकेज देखील निघून जातात व हृदयविकाराचा धोका देखील टळतो. किंवा तुम्हाला सकाळी उपाशीपोटी हे जमत नसेल, दुपारच्या जेवणाआधी किंवा रात्रीच्या जेवणाआधी किंवा सकाळी उपाशीपोटी असे दिवसभरातून कधी एक वेळेस हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय एका वर्षात न चुकता फक्त 15 दिवस जरी तुम्ही करत गेलात ना तरी देखील हृदयविकाराचा धोका टळतो व पुढील वर्षी पुन्हा तुम्हाला 15 दिवस हा उपाय करायचा आहे. म्हणजे प्रत्येक वर्षी आपल्या शरीरातील जी ब्लॉकेज आहेत ते होणार नाहीत, झालेले असतील तर निघून जातील व अटॅक येण्याच्या समस्या ज्या आहेत या सहजतेने टाळता येतील. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.